Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddha bhagavantaṃ abhivādemi.
Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi.
याचना, क्षमा याचना, शील याचना.
Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Khamāmi khamāmi khamitabbaṃ, yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ te.
Itipi so
bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ yāvajīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā.
मुखातून आलेल्या पाली वचनांचा तुम्ही कुठल्याही अर्थ काढा, तुम्हाला फक्त तीनच शब्द पाहायला मिळतील, प्रज्ञा, शील, करुणा. याच्या पलीकडे बुद्ध वाणीचा कसलाही अर्थ निघत नाही.
मात्र इतर ठिकाणी जे काही मी अनुभवलं त्याच्यामध्ये कसं आहे, शनीला शांत करा, राहूला शांत करा, अमुक अमुक ग्रहाला शांत करा. म्हणलं ताई तुम्ही आता अमेरिकेत राहता, नासा इन्स्टिट्यूट तुमच्यापासून जवळ आहे. नासाने शोध लावलाय जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप. आता गेल्या वर्षामध्ये अंतराळात ते यान सोडलं, त्या यानाने खूप मोठे अंतरिक्षातले शोध लावले आणि फोटो पाठवले आपल्याला. तर शनिग्रह कसा असतो, गुरुग्रह कसा आहे, मंगळ कसा आहे, या सगळ्या ग्रहांचे फोटो पण त्यांनी पाठवले ना. मग मला सांग म्हणलं दीदी तू की ह्या ग्रहांचा आणि आपल्या सुख शांतीचा कुठे संबंध आहे का, का आपल्या कर्माचा संबंध आहे? तर मग अशा प्रकारे बाबासाहेब जे म्हणले, पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया, आणि एकीकडे बाबासाहेब म्हणतात शिका शिका, संघटित व संघर्ष करा. तेच बाबासाहेब आग्र्याला रडत रडत काय म्हणतात, शिकलेल्या लोकांनी मला धोका दिला. म्हणजे बाबासाहेबांना असं म्हणायचंय का जो शिकतो तो धोका देतो? असं मुळीच नाही. पण शिक्षणाचा अर्थ काय आहे तो आपल्याला कळला पाहिजे. आपण थोड्या वेळ धम्मदेशनाचा हा विषय क्लिअर करू. परंतु असे वेगवेगळे अनुभव मला पुण्यामध्ये आले आणि कार्यक्रम सुरू करण्याआधीच जर हे सगळं सांगितलं तर आपल्याला त्याचं कल्पना येऊ शकते की आपला कार्यक्रम कसला आहे. तर मग आपला कार्यक्रम हा कसला आहे? तर हा कार्यक्रम एक विचारांचा सोहळा आहे. बुद्ध विचारांचा, बाबासाहेबांच्या विचारांचा, आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर विचारांचा एक सोहळा आहे. आज बगाटे परिवाराने जे काही यश संपादन केलेलं आहे, त्यांच्या आयुष्यातला हा जो सोन्याचा दिवस आहे, या सोन्याच्या दिवसामध्ये आपण हा आनंद द्विगुणित करण्यासाठी एकत्र आलो. इंग्रजीमध्ये म्हणतात well begun is half done. एखाद्या कार्याची सुरुवात जर अर्धी चांगली झाली तर ते कार्य पूर्ण झालं म्हणून समजा. ज्या परिवारामध्ये त्याचा वारसा जेवढा छान आहे, धम्माचा वारसा इथपर्यंत भेटला आणि धम्मामुळे इथपर्यंत हे परिवार आलं, तर इथून पुढे सुद्धा या परिवाराच्या नेहमी उत्तरोत्तर प्रगतीच होणार आहे. कारण धम्माचं लक्ष नाही हो पण ऐकू, धम्म म्हणजे खालच्या दिशेने घेऊन जाणारा नाहीये, तुम्हाला नेहमी नेहमी प्रगतीच्या दिशेनेच घेऊन जाणारा धम्म आहे. मग या परिवाराची आज जी काही भरभराट झाला, जो काही उत्कर्ष झाला आध्यात्मिक पटलावर, भौतिक पटलावर, तो आणखीन उत्तरोत्तर वाढत जावं ह्यासाठी भिक्षू आणि आपण सर्व या ठिकाणी त्यांना ब्लेसिंग, शुभेच्छा द्यायला आलो. हा विचारांचा कार्यक्रम. अशा प्रकारे आज गृहप्रवेशाचा कार्यक्रम आपण विचाराने साजरा करूया. बुद्धामध्ये म्हणतात सुखा बुद्धानुपादो, म्हणजे भगवान बुद्धांचा जो जन्म आहे तो खरंच सुखकारक आहे, सर्व मनुष्य मात्रांकरता सुखकारक आहे. का सुखकारक आहे? कारण की भगवान बुद्धांचा जन्म झाल्यानंतर जो समाज वेगवेगळ्या प्रकारच्या दुःखामध्ये खितपत पडलाय, जातीयता, गरिबी, दारिद्र्य, उच्च नीचता, अशा वेगवेगळ्या नाना प्रकारच्या दुःखांमध्ये जो समाज खितपत पडलेला असतो त्यांच्याकरता सधम्माची रस्ते मोकळे होतात आणि तो समाज उत्कर्षाकडे, उन्नतीकडे, स्वातंत्र्याकडे, समतेकडे, न्यायाकडे, बंधुत्वाकडे जात असतो. म्हणून भगवान बुद्धांचा जन्म हा सुखकारक आहे. आणि तो सुखकारक कसा होईल, तर त्यांची जी देशना आहे, त्यांचा जो उपदेश आहे, त्यांचा जो संदेश आहे, तो ऐकल्यानंतर, ग्रहण केल्यानंतर हा समाज सुखी होत असतो. आणि पुढे भगवान बुद्ध म्हणतात सुखासंगस सामग्री, म्हणजे त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये जोपर्यंत एकता अबाधित राहील तोपर्यंत सगळं सुखच सुख तुमच्याकडे आहे. या पुणे परिसरात किंवा अन्यत्र एक भिक्षू म्हणून मी कितीतरी कार्यक्रम घेतले असतील, 500-600 कार्यक्रम असे घेतले असतील, परंतु आजचा कार्यक्रम जो आहे तो माझ्या आयुष्यातला अत्यंत सुखकारक कार्यक्रम. तर असा कार्यक्रम मी कुठे पाहिला नाही आतापर्यंत, की बसायला जागा नाही, नुसती लोक येतात, संपूर्ण विहारच इथं आलेले आहे. पहिला कार्यक्रम माझ्या आयुष्यातला की जो मला एवढं सुख देऊन गेला आहे. त्याचं कारण भगवान बुद्ध म्हणतात सुखासंगस्य सामग्री, तुमच्यातली जी आत्मीयता आहे, तुमच्यातली जी एकता आहे, हे सुखकारक आहे, म्हणून हे सुख देऊन जातं आपल्याला. आणि शेवटी सांगतात समग्गानं तपसुखो, एकत्र येऊन संघर्ष करा, एकत्र येऊन तप करा. तर हे भगवान बुद्धांचा संदेश आजच्या दिनी तंतोतंत लागू पडतो. आज या कुटुंबाने अत्यंत असं महाकुशल कर्म केलंय, त्याला महागत कर्म सुद्धा म्हणतात. कुशल कर्म म्हणजे काय? याच्यामध्ये प्रामुख्याने 3 वर्ग येतात, दान, शील, भावना. दानाचा वर्ग म्हणजे आज त्यांनी जे दान कर्म केलं आहे याची तुलना कुठल्याही कुशल कर्माशी होऊ शकत नाही. शील आहे, प्रज्ञा आहे, परंतु दान हे पण एक स्वतःमध्ये उत्कृष्ट कुशल कर्म आहे. दानाचे पण 3 प्रकार आहेत. पहिलं दान म्हणजे भयामय दान, म्हणजे जे मी सुरुवातीलाच म्हणलो, घरात भूतप्रेत आहे किंवा किचनमध्ये दोष आहे किंवा वास्तूत दोष आहे असं समजून जे दान दिलं ते सगळं भयामय दान आहे. म्हणजे नवस फेडायचं दान नाही का, मला हे पावलं की मी नवस फेडते बाई, तर हे सगळं भयामय दान आहे. त्या दानाचा काही उपयोग होत नाही, निरर्थक दान आहे. दुसरं दान म्हणजे दयामय दान, की एखाद्या व्यक्तीला समजा आपण रस्त्याने जात असेल, चौकात पाहतो, त्या ठिकाणी लोक असे हात पुढे करतात, तर त्यांना आपण दान देतो, बाबा एक वेळचं जेवण मिळेल, ते दयामय दान. आणि सर्वात महत्त्वाचं दान म्हणजे प्रज्ञामय दान, जे आज या परिवाराने केलं. आले आले या ठिकाणी माझं स्वागत केलं, मला भोजनदान या परिवाराने दिलं, त्यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवलंय, आमंत्रित केलंय, आपलं भोजनदान किंवा या ठिकाणी एक मैत्री भावनाचा हा जो संदेश आहे, हे सुद्धा एक दान कर्म आहे. आणि ह्या दान कर्माच्या पुण्याने त्यांच्या जीवनामध्ये जे नाना प्रकारचे यश आहेत, संपत्ती आहेत, सुख शांती आहे, निरोगी आयुष्य, दीर्घ आयुष्य, निब्बाण प्राप्ती या गोष्टी लाभत असतात. आपत्ती, विपत्ती, संकट, रोगराई हे नष्ट होत असतात, दुःख नष्ट होत असतात. तर अशा प्रकारे एक दान कर्म या ठिकाणी आज महत्त्वाचं कुशल कर्म केलं आहे. आणि आता आपण जे गाथा म्हटलो तर खरं पाहिलं तर एक विवेकी बुद्धिस्ट म्हणून आपणाला आपण जे बोलतो त्याचा अर्थसुद्धा कळला पाहिजे, आपण जे वंदना म्हणतो, आपण जे गाथा म्हणतो त्याचा अर्थसुद्धा कळला पाहिजे. तर मी थोडक्यामध्ये आता जे महामंगल सुत्त या ठिकाणी आपण पठण केलं, आपल्या सर्वांचं पाठ आहे. पहिल्यांदाच असं पाहिलं की मी सगळं परित्राणच पाठ आहे परिवाराचं. <laughs> तर हे पाठांतर जे आहे त्याचा अर्थ पण आपल्याला कळला पाहिजे. तर या महामंगल सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी मनुष्याच्या म्हणजे उपासक उपासिकेच्या कल्याणाकरता ज्या गोष्टी सांगितल्या ते थोडक्यात मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात पहिलं मंगल कोणतं आहे? असेवनाच बालानं. असेवना, सेवना म्हणजे सहवास करणे, संगत करणे, आणि अ म्हणजे नाही करणे. आणि बालानं म्हणजे कोण? बाला म्हणजे मूर्ख व्यक्ती. मूर्ख म्हणजे कोण? तो दुःशील आहे, धम्माचं आचरण करत नाही. म्हणजे वाईट लोकांची संगत करू नका. तर असं जर म्हणलं तर प्रत्येक म्हणतो मीच चांगलं आहे, बाकी सगळे वाईट आहे. घरातली माणसं वाईट आहे आणि बाहेरची माणसं वाईट आहे, मग राहायचं कुठं? राहणंच अवघड होईल ना. तर असेवनाचं बालानं म्हणजे काय आहे की त्यांना तुमच्या मनातनं तोडायचं. मनातनं म्हणजे काय, समजा तुम्ही जॉबमध्ये तसे वाईट लोक असतील, घरात असतील, समाजात असतील, काही काळापुरता आपल्याला एक राहणं तर भागच आहे, परंतु ज्या ठिकाणी वाईट कर्म करायची वेळ येते त्या ठिकाणी तुम्ही एकत्र नाही आलं पाहिजे. मी वाडेगाव या ठिकाणी राहतो. वाडेगावला बोधिवन बुद्ध विहार आहे, आजूबाजूला ग्रामीण भाग आहे, तिथं सगळा सुशिक्षित आणि एक सिटी टाईप आहे, पण तिथं ग्रामीण भाग आहे. तर ग्रामीण भागातल्या उपासिका विहारात नेहमी येत असतात आणि आता विहारात आल्यानंतर त्यांना चांगल्या गोष्टी कळायला पण लागल्या. तर मग ज्यावेळेस हे महामंगल सुद्धा सांगितलं असेवनाचे बालानं, त्या उपासिकांनी त्यांचा अनुभव सांगितले. त्या उपासिका मला म्हणाले, भंतेजी आमच्या माहेरी ज्यावेळेस आम्ही होतो ना, आमच्या आईवडिलांनी, माझ्या भावांनी, बहिणींनी आम्हाला खूप चांगले संस्कार होते. कधी आयुष्यात साधी बडीशेप सुपारी तर दूरची गोष्ट आहे, ते खाल्लंच नाही. पण माहेरी सासरी आले ते सासू, ननंद आणि भाऊजा यांनी मिसरी सवय लावली. अहो ताई म्हणलं, तुम्ही म्हणताय त्यांनी सवय लावली, ती एकदाच म्हणली असेल खाऊन बघ, पण तुम्हाला नंतर आवडली नाही का मिसरी? हा, म्हणजे सरळ सरळ सासूने सवय लावली, ननंदने सवय लावली, भावजाईने सवय लावली. अहो पण तुमच्या घरी चांगल्या सवयी तुम्हाला लहानपणापासून होत्या, धम्मसंस्कार होते, मग तुमच्या चांगल्या सवयी तुम्ही त्यांना का नाही लावल्या? त्यांच्या सवयी तुम्हाला का लावून घेतल्या तुम्ही? तर असेवनाचं बालानं म्हणजे काय की तुम्हाला जर कोणी वाईट व्यसन, वाईट सवय लावत असेल त्याच्यापासून तुम्ही थांबलं पाहिजे, स्वतःला रोखलं पाहिजे. तर कॉलेजचे मुलं मुली असतात, एकमेकांना सोबत राहून त्यांना राहायचं असतं, वर्ग अटेंड करतात, प्रयोग करतात, परत त्यांचा अभ्यास असतो, ग्रुप स्टडी असतो, एक्झाम असतं, आणि हे लोक पिकनिकला पण जातात. मग पिकनिकला गेल्यानंतर त्या ठिकाणी जो असेवनाच्या बालानं बुद्ध अन्वय त्यांनी काय केलं पाहिजे की बाबा पिकनिकला आलो, खेळलो, नाचलो, सगळं झालं, परंतु तू म्हणशील ना आता आपण बसू पेक घ्यायला, आता आपण बसू जॉईंट घ्यायला, गांजा प्यायला, तर हे तुझं काम आहे, माझं काम नाही. हे नाही म्हणायचं म्हणजे असेवनाच्या बालानं, हे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आता जॉबमध्ये आपण म्हणू जॉबमध्ये सगळीच लोक वाईट आहे, ह्यांना बुद्ध धर्म काहीच कळत नाही. अरे बाबा त्यांच्यापासून दूर नाही राहायचं, त्यांच्या तुमच्या ज्ञानाचा प्रकाश त्यांना भेटू द्या ना. तुमच्यात एवढं ताकद झाली पाहिजे की तुमच्या प्रभावाने बाकी लोक बदलले पाहिजे. आज काहीतरी या परिवारामध्ये असा मॅग्नेटिक फोर्स आहे, असा आत्मीयतेचा, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा ऊब आहे की आज एवढे लोक आले इथं या ठिकाणी. त्याला म्हणतात पंडितानंद सेवना. पंडितानंद सेवना म्हणजे जे लोक धार्मिक आहे, जे लोक कुशल कर्म करतात, त्यांचा सहवास वारंवार केला पाहिजे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितले बुद्धविहार हे सगळ्या प्रकारच्या चळवळींचे केंद्र बनले पाहिजे, कारण त्या ठिकाणी पंडितांचं सेवन होत असतं. आणि अशा ठिकाणी आपल्या आयुष्यातील सुखाचे दुःखाचे जे क्षण आहेत त्या ठिकाणी जे बुद्ध संस्कार होत असतात त्या ठिकाणी पंडितांचं सेवना म्हणजे या गोष्टी होत असतात.
पूजाच पूजनीयानं, पूजाचं पूजनीयानं म्हणजे बाबासाहेब आहेत, भगवान बुद्ध आहेत, जे जे आपले संत महापुरुष महामाता आहेत, त्यांचे विचार, त्यांची पूजा कशी करायची, त्यांचे गुण आपल्यात आले पाहिजे. म्हणजे मागाशी मी एक वाक्य बोललं, बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि तेच बाबासाहेब शेवटला आग्र्याला डोळ्यातनं पाणी येतं म्हणतात, शिकलेल्या लोकांनी मला धोका दिला. म्हणजे दोन वाक्य जर एकत्र केली तर काय होईल? जो शिकतो तो धोका देतो, असं आहे का? मग बाबासाहेबांची शिक्षणाची व्याख्या काय आहे? 10वी पास हा सुशिक्षित आहे का? 10वी पास व्यक्ती शिकलेला आहे का? नाही का? मग 12वी पास? 12वी पास पण नाही. मग ग्रॅज्युएट? ग्रॅज्युएट शिकलेलं आहे, बरोबर. 10वी 12वीवाला शिकलेला नाही आहे, ग्रॅज्युएट शिकलेला आहे. पोस्ट ग्रॅज्युएट?
म्हणजे आचरणानं विचारानं सुसंस्कृत आहेत ते शिकले.
अच्छा, आचार विचाराने पाहिजे यांचं उत्तर झालं. म्हणजे PhD केलेला पण आपण सुशिक्षित म्हणू शकत नाही.
नाही म्हणू शकत.
मग त्यांना काय म्हणायचं?
त्यांचे आचार विचार.
त्यांना म्हणायचं साक्षर.
हा, साक्षी.
साक्षर लोक आहेत का? साक्षर आहे, जो लिहितो ते वाचतो आणि तेवढंच बोलतो, विचार काय करत नाही. जो विचार करतो, जो तर्क करतो, बुद्धिविवेकाचा वापर करतो, सार्वजनिक विचार करतो, तो शिकलेला आहे. आता उदाहरण सांगतो, सुशिक्षितपणा म्हणजे काय? तर आपल्याला संविधानाची माहिती पाहिजे, आपल्याला आपल्या गरजा माहिती पाहिजे, हक्क माहिती पाहिजे आणि बुद्धी वापरता आली पाहिजे. चिंचवडला एक कार्यक्रम होता माझा गेल्या आठवड्यात आणि संध्याकाळचा कार्यक्रम होता. अशीच भरपूर लोक होते घरात आणि संध्याकाळी 8 वाजले लाईट गेली. मग त्या उपासिका उठल्या आणि त्यांच्या मिस्टरांना म्हणल्या, अहो जरा खिडकीतनं बघा बाहेरची लाईट गेली का? मग ते मिस्टर गेले, खिडकी उघडली, त्यांनी पाहिलं बाहेरची पण लाईट गेली होती. मग त्या ताईंना म्हणले, अगं बाहेरची लाईट गेली. मग ते ताई म्हणले, हा ठीक आहे. म्हणजे स्वतःची लाईट गेली हा प्रॉब्लेम नाही आहे, बाहेरची लाईट गेली ना तर मग सगळं ओके. आणि हे सगळे सुशिक्षित आहेत बरं का. ही काय सवय लावून घेतल्या पण आपण, आपल्याला पण सवय असते, समोरची लाईट गेली म्हणजे सगळं ठीक आहे, प्रॉब्लेम नाही आहे. अरे बाबा, तुम्ही इलेक्ट्रिशियनला फोन करा, त्याला फोन करून सांगा लाईट का गेली. हे तुमचं शिक्षणाला उदाहरण आहे ना. आता कधी कधी मी वाडेगाव हा इथं यायला भरपूर वेळ लागतो आणि तिकडचे रस्ते खराब आहेत. तर एक ऑटोवाला, त्याच्यासोबत मी एकदा येत होतो, तर तो मला म्हणला, महाराज तुम्ही काय करता? म्हणलं काय नाही, आम्ही मानवतावादाचं काम करतो, प्रवचनाचं काम करतो, लोकांना प्रज्ञाशील सर्वांचा संदेश देतो. ते म्हणलं तुमचं चांगलं आहे, पण तो म्हणला मुस्लिम लोक काही चांगलं काम करत नाही, आपल्या देशाला मुस्लिम लोकांनी खूप नुकसान केलं, असं त्याचं म्हणणं बरं का. मी म्हणलं तू कुठं राहतो? ते म्हणलं मी इथंच राहतो, इथलंच आहे माझं गाव, गाव हेच आहे. म्हणलं या 10-15 मिनिटात ही रिक्षा मला म्हणलं 10-15 वेळा आदळल्या रिक्षाने, हा रस्ता खराब झाला हे मुस्लिमांनी केला का रे, का इथल्या ग्रामपंचायतच्या कॉन्ट्रॅक्टरने केला? हा तुला प्रॉब्लेम वाटत नाही का? म्हणलं तुझ्या मतातनं तुझ्या टॅक्समधनं रस्ता बनतो ना एवढा खराब होतो, तुला प्रॉब्लेम नाही वाटत. तर हे जे आहे पंडित आनंद सेवना, तुम्ही जर अशा ठिकाणी कार्यक्रमाला गेले, विहारात गेले तर तुम्हाला चांगले विचार
उलटी धरली का?